बातमी आहे पुण्यातनं. भोंदू महिलेनं चक्क एका I T इंजिनियरची फसवणूक केल्याची धक्कादायक घटना पुण्यात घडली आहे. vedika pandharpurkar नावाच्या भोंदू मांत्रिकेनं तब्बल चौदा कोटी रुपये उकळल्याचं समोर आलंय. मुलींना असलेला दुर्धर आजार बरा करण्याचं आश्वासन देऊन ही फसवणूक करण्यात आली आहे. यावेळी त्यांच्याकडनं बँक खात्यात पैसे घेतले. त्या पैशातनं वेदिका पंढरपूरकरनं कोथरूडच्या महात्मा सोसायटीत आलिशान बंगला खरेदी केलाय. दरम्यान या प्रकरणी पोलिसांकडनं आरोपी वेदिका पंढरपूरकरचा शोध सुरू आहे. दरम्यान पुण्यातील दाम्पत्याची फसवणूक करणाऱ्या वेदिका पंढरपूरकरनं फसवणुकीच्या पैशातनं पुण्यातल्या कोथरूडमध्ये कोट्यवधींचं घर विकत घेतल्याची माहिती समोर आली आहे. या संदर्भात अधिक माहिती दिली आमचे प्रतिनिधी अभिजित पोते यांनी.
पुण्यातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. पुण्यातल्या एका भोंदूबाबाने आणि तिची शिष-, त्याची शिष्य असणाऱ्या महिला तांत्रिकाने म्हणजे महिला भोंदूबाबाने खरं तर एका I T दाम्पत्याची चौदा कोटी रुपयांची फसवणूक केलेली पाहायला मिळते. जे चौदा कोटी रुपये दिलेले आहेत त्या चौदा कोटी रुपयातनं म्हणजे त्या दाम्पत्यांची फसवणूक केली आणि त्या चौदा कोटी रुपयातनं ज्या महिलेनं हा सगळा प्रकार केला किंवा त्यांना गंडवले किंवा चौदा कोटी रुपये वसूल केले, तिचं नाव आहे vedika pandharpurkar. आणि वेदिका पंढरपूरकरनं या पैशातून जे घर घेतलं ना ते पुण्यातल्या कोथरूडमध्ये, हेच ते घर आहे ज्या घराचं नाव आहे कैलासदीप. vedika pandharpurkar हिच्या नवऱ्याच्या नावावर म्हणजे कुणाल vedika pandharpurkar यांच्या याच्या नावावरती हे घर आहे. आणि सुरुवातीला म्हणजे दोन हजार अठरापासून हे सगळं जे आहे ते प्रकरण सुरू झालं होतं. खरं तर जे डोळस दाम्पत्य आहे, जे I टीमध्ये काम करणारा नवरा आहे आणि बायको म्हणजे डोळस जी दुसरी महिला जी डोळस आहे ती शिक्षिका आहे, म्हणजे डोळस दाम्पत्याला चौदा कोटी रुपयांना फसवलंय. त्याचं मेन मुख्य कारण असं आहे की या डोळस दाम्पत्यांच्या ज्या दोन मुली आहेत त्या दोन मुलींना एका आजाराने ग्रासलं होतं. लहानपणापासून त्या मुलींना ते आजार होते. अनेक ठिकाणी उपचार करून ते आजार काही बरे होत नव्हते. त्यानंतर ते दाम्पत्य इंग्लंडहून इंग्लंडहून पुण्यात आलं आणि पुण्यातल्या खरं तर या एका बाबाला भेटलं आणि त्या बाबाने असं सांगितलं की माझी एक शिष्य आहे जिचं नाव आहे vedika pandharpurkar, तिच्या अंगात शंकर महाराज येतात आणि ती महिला म्हणजे ती माझी शिष्या जिचं नाव वेदिका आहे ती या मुलींचा आजार बरा करू शकेल, म्हणून तुम्ही तिच्याकडे जा. आता हे दाम्पत्य डोळस दाम्पत्य या वेदिका पंढरपूरकरकडे आलं. दोन हजार अठरामध्ये पहिली यांची भेट झाली आणि त्यानंतर कुणाल पंढरपूरकर यांच्या अकाउंटवरती पहिल्यांदा त्या दाम्पत्याने पैसे टाकले. जे उपचार करायचे किंवा जो सगळा भोंदूगिरीचा प्रकार करायचा होता त्यासाठी वेदिका पंढरपूरकरला पैसे द्यावे लागतील असं त्या भोंदूबाबांना सांगितलं होतं. आणि हळूहळू करत म्हणजे गेल्या पाच ते सहा वर्षात चौदा कोटी रुपयांची या दाम्पत्यांची फसवणूक झाली आहे. आणि त्याच पैशातनं दोन हजार वीस किंवा एकवीसमध्ये हा बंगला जो आहे कैलासदीप पुण्याच्या या उच्चभ्रू म्हणजे महात्मा फुले सोसायटीतला हा बंगला आहे आणि त्याच पैशातून तिने हा बंगला खरेदी केल्याचा आरोप त्या डोळस दाम्पत्यांनी केला आहे. आता या सगळ्यानंतर म्हणजे केवळ इथलीच नाही म्हणजे त्या डोळस दाम्पत्यांचं इंग्लंडमध्ये घर होतं, फार्म हाऊस होतं, ते देखील या वेदिका पंढरपूरकरनं त्या दाम्पत्याला विकायला लावलं. का तर आम्ही तुमच्या मुलीचे उपचार करू, आम्ही तुमच्या दोन्ही मुलींना बरं करू, असा खोटा अंधविश्वास त्या डोळस दाम्पत्याला दिला आणि त्यांच्या अंधविश्वासाला बळी पडत या दाम्पत्यानं गेल्या चार ते पाच वर्षात चौदा कोटी रुपये या वेदिका पंढरपूरकरला दिले. आणि काल परवा दिवशी रात्री उशिरा आता पुणे पोलीस आयुक्तालयात तक्रार जी आहे ती दाखल करण्यात आलेली आहे. आणि माहिती जी कळते आहे ना, या बंगल्यातच वेदिका पंढरपूरकर परिवार राहायचं, वेदिका स्वतः राहायची, त्याचा तिचा नवरा राहायचा, पण पोलिसात तक्रार दाखल केल्यानंतर मात्र हे दोघेही फरार असल्याची प्राथमिक माहिती आता मिळाली आहे. उद्या दुपारी हे डोळस दाम्पत्य पत्रकार परिषद पुण्यात घेणार आहे आणि आता पुणे पोलीस तक्रार दाखल झाल्यानंतर नेमका गुन्हा कसा दाखल होतो, जे फरार आहेत कुणाल आणि वेदिका पंढरपूरकर हे कधी आढळून येतात, या गुन्ह्यांमध्ये काय कलमं दाखल होतात किंवा या गुन्ह्याच्या नंतर तरी या डोळस दाम्पत्याला चौदा कोटी रुपयांची जी फसवणूक झाली आहे त्या सगळ्या फसवणुकीतून न्याय मिळतो का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Abhijit Pote, news eighteen Lokmat, Pune.